जळगाव जिल्हा हा कापूस उत्पाद उत्पादक जिल्हा म्हणून समजला जातो. जळगाव जिल्ह्यामध्ये साडेपाच लाख हेक्टरमध्ये कपाशीचं उत्पादन होतं. राज्यातलं सर्वात जास्त उत्पादन देणारा हा जिल्हा आहे. जळगावच्या शेजारी असलेला नंदुरबार, धुळं या जिल्ह्यांमध्ये देखील कापसाचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन होतं. तिन्ही जिल्ह्यामध्ये मिळून साधारण नऊ लाख हेक्टरमध्ये कपाशीचं उत्पादन घेतलं जातं. मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेतलं जात असल्याकारणाने जळगाव, धुळं आणि नंदुरबार या तीनही जिल्ह्यांमध्ये एकूण जिनिंग आणि प्रेसिंग कारखाने जे आहेत हे जवळजवळ एकशे पन्नास त्या ठिकाणी कारखाने आहेत. त्याच्यावर आज हजारो लोकांचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी होतो आहे. मात्र गेल्या या वर्षाचा जर आपण विचार केला तर यंदा मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्याचा परिणाम जो आहे हा कापसाच्या त्या ठिकाणी उत्पादनावर झालेला आहे. ज्या प्रमाणात असायला पाहिजे त्या प्रमाणात उत्पादन होत नाही. या तीनही जिल्ह्यामध्ये मिळून आपण जर पाहिलं तर जवळजवळ पंधरा लाख गाठींचं उत्पादन हे त्या ठिकाणी होत असतं. परंतु यंदा मात्र त्या उत्पादनही कमी झालेलं आहे आणि त्याच्या जोडीला शेतकऱ्यांना भाव मिळत नसल्या कारणाने शेतकऱ्यांनी आप तयार झालेला जो कापूस आहे हा कापूस अजून बाजारामध्ये आणलेला नाही. याचा परिणाम हा जिनिंग आणि प्रेसिंग कारखान्यांवर झालेला आहे. या संदर्भामध्ये आपल्याशी त्या ठिकाणी जळगाव जळगावला सगळ्यात मोठं असलेले मा खानदेश जिनिंग आणि प्रेसिंग कारखान्याचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत श्री प्रदीप जैन, अत्यंत त्या ठिकाणी नावाजलेले असे अभ्यासू त्या ठिकाणी हे व्यक्तिमत्व आहे. आपण त्यांच्याशी बात बातचीत करणार आहोत. नमस्कार प्रदीप भाऊ.
नमस्कार, नमस्कार.
एकंदर त्या ठिकाणी काय परिस्थिती यंदा तुम्हाला जाणवती आहे?
यंदाची परिस्थिती शेतकऱ्याच्या दृष्टीने अत्यंत वाईट आहे. कापसाचा पेरा चांगला असूनही आणि पाऊस आणि बोंडअळीमुळे शेतकऱ्यांना कापसाचं उत्पन्न कमी झालेलं आहे आणि अपेक्षित भाव मिळत नाही शेतकऱ्यांना, त्यामुळे शेतकरी नाराज आहे. आणि आंतरराष्ट्रीय भाव किंवा लोकल भावाच्या गाठीच्या दृष्टीने जिनर्सला जास्त भाव देणं परवडत नाही आहे. सध्या साडेसहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटल फॅक्टरी पोहोच कापसाचा दर आहे. शेतकरी त्याच्यात समाधान नाही आहे, समाधानी नाही. परंतु या भावातही कापूस घेऊन गाठी बनवणं जिनर्सला परवडत नाही आहे. आज खानदेशमध्ये दीडशे कारखाने जिनिंग प्रेसिंग आहेत, त्याच्यापैकी फक्त पन्नास टक्के म्हणजे पंच्याहत्तर कारखाने सुरू आहेत. पंच्याहत्तरमध्येही एक एक पाळी सुरू आहे. शेतकरी कापूस आणत नाही, जिनरला परवडत नाही आहे. आणि स्पिनिंग म्हणजे जो पुढचा दर आहे त्यांनाही गाठी घेऊन सूत प-, करणं परवडत नाही आहे. त्यामुळे परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे आणि ही परिस्थिती साधारण एक महिन्यापर्यंत सुधारण्याचे काही चिन्ह सध्या दिसत नाही आहेत.
आता आपण बघितलं की प्रदीप जैन यांनी सांगितलं की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कापसाला भाव नाही आहे. आपल्या भारतामधला जो कापूस आहे हा एक उत्तम दर्जाचा जरी कापूस असला तरी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये त्या ठिकाणी भाव नसल्या कारणाने इच्छा जरी असली तरी जिनिंग आज शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भाव देऊ शकत नाही. शासनाने हमी भाव हा सात हजार पाचशे जाहीर केला असला तरी प्रत्यक्षात मात्र त्या ठिकाणी भाव दिला जात नाही. याचं दुसरं कारण असं की कापसामध्ये असलेली जी आर्द्रता आहे ही आर्द्रता पाहून त्या ठिकाणी भाव हा नेहमी ठरवला जातो आणि त्यानुसार आज सहा हजार पाचशे एवढा भाव त्या ठिकाणी दिला जातो आहे. त्यामुळे याच्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. एक गोष्ट मी या ठिकाणी परत सांगू इच्छितो की शेतकरी जो आहे त्याचा उत्पादन खर्चसुद्धा त्या ठिकाणी आज भरून निघत नाही, कारण कापूस वेचणीसाठी येणारा जो खर्च आहे हा गेल्या वर्षी चार रुपये किलो होता, यंदा बारा रुपये किलो झालेला आहे. हा मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होत असल्यामुळे शेतकरी नाराज आहे आणि त्याच्यातून आज शे-, शेतकरी जो आहे कापूस उत्पादक शेतकरी हा बाजारामध्ये कापूस आणायला तयार नाही. याचा परिणाम जे जवळजवळ दीडशे कारखाने आहेत त्या दीडशे कारखान्यांपैकी पंच्याहत्तर कारखाने जवळजवळ आज बंद आहे आणि जे कारखाने सुरू आहे ते केवळ एका पाळीमध्ये सुरू आहे, अन्यथा हे कारखाने तीनही पाळीमध्ये सुरू असतात. त्याच्यामधून मोठ्या प्रमाणात रोजगार त्या ठिकाणी मिळत असतो. याच्यात त्या रोजगारांचं नुकसान त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे, शासनाचंही नुकसान होत आहे, हे आज आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल. जळगावहून प्रेप्रेस नवशक्तीसाठी विजय पाठक, जळगाव.